हा आमच्या भाऊ बहिणींना भाऊ म्हणजे भाऊ बहिणींना तर गेलतो, आईला गेलतो बघा, घेऊन घेऊन गेलतो, MRI करायला गेलतो भाऊ बहिणींनो. मग ते तसलं ते असं का ना, तसलं ते आहे बघा, तसले मशीन भाऊ बहिणींनो. तर आईला मग घातले होते ते मशीनीत, त्याचं समजा दाखवलं भाऊ बहिणींनो. म्हणजे कुठलं व्यसन आहे, कुठलं काय, कुठलं काय, म्हणजे डॉक्टर समजा सांगितलं त्यांनी, डॉक्टरांनी त्या भाऊ बहिणींनो ते चेकअप केलं. बघा रिपोर्ट आला या. डॉक्टर म्हणला काय नाही म्हणला यांच्या अंगात समजा ते का नाही म्हणला कॅन्सर कॅन्सर समजा म्हणायच्या अंगात तसलं काय काय सकट नाही भाऊ बहिणींनो. जे डॉक्टर असं म्हणलं ते. आता डॉक्टरने डबे दिले बरं का, गोळ्यात गोळ्या आहेत त्या. भाऊ बहिणींनो, हे ह्याचं काय काय नाही बरं का, ते किती जाऊ द्या, पैसे जाऊ द्या, पण मी आईला काय नेट म्हणजे नेट आईला मी करणारच. डॉक्टर म्हणलं की जेवत नाही ते, आईला असं तसं होतंय. मग आता म्हणलं डॉक्टरला म्हणलं काय माझ्या काय येईलच आहे का नाही भाऊ बहिणीनं म्हणलं त्यांना. मग ते म्हणलं ते कोणी त्यांनी दिलं या हे रिपोर्ट, त्यांना दिला रिपोर्ट. ते म्हणलं इथलं गोळा संपल्या का नाही म्हणलं, तर म्हणलं गोळा संपल्यावर आम्हाला फोन लावा, आम्ही येतो म्हणलं तुम्हाला गोळ्या द्यायला. तर पुन्हा नंबर पण त्यांना त्याच्यामध्ये दिला आहे इथं सिद्धनाथ कदम. काय आता काय काय भाऊ बनून मला बी होतं काम बरं का आज, पण ते ह्याच्यामुळं मी बी काय कामावर गेलो नाही. आईला आज तिकडं न्यायची होती दवाखान्यात, त्याच्यामुळे बाबा भाऊ बहिणींनो मी काही तिकडं नाही गेलो आज कामावर. काम कधी कधी बी काम असतं भाऊ बहिणींनो, पण दवाखान्याचं म्हणजे म्हणलं का नाही तिथं त्याला आपण नाही आज नंबर येत आपला म्हणजे असतो, तिथं आपण नंबर लावतो ना जा, तिथनं आपण ते करतो कॉन्टॅक्ट हे, मग मग ते तिथं नंबरवर जावंच लागतं ना आपल्याला दवाखान्यात. त्यामुळे बाबू म्हणलं आजचे दिवस राहू द्या, काम काय दररोज काम आहे. गेलतो बघा, चेकअप हे केलं केलं, रिपोर्ट बघितला. ते म्हणलं काय सकट ना म्हणलं कॅप्सूल तुमच्या आईच्या अंगात नाही म्हणलं कॅप्सूल. मग म्हणलं हे नेट व्हायच्या कशात आहे, कशा नेट व्हायचे तर. आणि आता त्याला वांग बटाटं ते त्याला डॉक्टर म्हणला खाऊ नका म्हणलं तसलं काय.
तसलं तसलं चहा पण तसलं काय ते तसलं काय कसं करत नाही बरं का. चहा चहा पित नाही, काय नाही, काय नाही. शुगर आहे म्हणून भाऊ बहिणींनो. आता शुगर बी एवढं नाही बरं का. आता शुगर आहे बघा त्याचा, म्हणजे मापात आहे शुगर हे. भाऊ बनवून तसलं ते मिशन नाही का ना, त्यात टाकलं का नाही, म्हणजे समजा ते कळायचं टोक कुठं वाढतं तर ते समजा याचं दिसतं भाऊ बहिणींनो. तिथं लय मोठा तिथं ते तसलं टीव्ही आहे, CCTV समजायचं दिसतं. कुठं काय होतंय, हृदय समज यात दिसतं बघा. आता म्हणलं आईला म्हणलं आहे कर म्हणलं बघ ते. बाबू आहे म्हणजे भाऊ बनून आहे तो आत होते आणि मी होतो बाहेर. मग ते समजा झालं म्हणजे डॉक्टर म्हणलं इकडे आत गेल्या, त्यांना त्यांना सांगितलं असं असं आहे म्हणून. आता आपल्या आईला मी लय समजून सांगतो भाऊ भाऊ बहिणींनो, टेन्शन घेत जाऊ नको, करत जाऊ नको, जेवण आहे करत जा, पण काय आईला जेवण जात नाही लय, म्हणजे ज्या आईचं जेवण मग मापात असतं. आईला काय लय जेवत नाही भाऊ बहिणींनो. आणि जेवण आपलं माझ्यामध्ये असतं लिमिटमध्ये. आता बघू, औषध दिलं आहे डॉक्टरनं, तर बघू ते का अजून काय फरक फरक पडला का नाही, म्हणजे लय भारी होईल, चांगलं होईल भाऊ बहिणींनो. का आय म्हणजे आई हे तिकडे जाईल, म्हणजे आता आईला हे ते नाही, आईला कुठं बी काम असतंय ते. आता मग ते येतात बाबा सांगायला, येतात कामाला याला, पण आता चक्कर आईला म्हणजे ते असल्यामुळं, असं आजार झाल्यामुळं आईला मीच म्हणतो नको जा कुठं कामाला याला. आधी म्हणतो तू नीट हो आधी, मग परत याला बघा कामी बघा येईल. तर भाऊ बनवून तर आलो, आता आलो बघा दवाखान्यातनं. आता याला तो थोडं जेवायला लावतो आईला आणि गोळ्या त्याला देतो. चला मग, कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. Bye bye.